जी कविता मी 2 वर्षापूर्वी लिहिली आणि त्या कवितेने मला गावी जायला भाग पडला, अशी कविता मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. 17 वर्ष बाहेर नोकरी केली आणि दादा, त्या कवितेमुळं मी माझ्या आईवडिलांच्या सोबत आत्ता राहतोय गावाकडे. आईच्या प्रेमावरली ही कविता आहे, आई वात्सल्याचा झरा. आई सावळ्यात नाची, आई हळव्या मनाची, आई सावळ्यात नाची, आई हळव्या मनाची, आई संसारी राबते होते गाथा तुकयाची, आई सावळ्यात नाची. आई भोगे वनवास, नित्य घडे उपवास, आई भोगे वनवास, नित्य घडे उपवास, भुकेलेल्या लेकरांना आई भरवते घास, आई सावळ्यात नाची. आई बासरीचा सूर, आई संकटात धीर, आई बासरीचा सूर, आई संकटात धीर, दोन संसार जोडते, एक नदी दोन तीर, आई सावळ्यात नाची. आई देव्हाऱ्यात देव, तिला काळजात ठेव, आई देव्हाऱ्यात देव, तिला काळजात ठेव, आई असता सोबती, तुला कशाचे रे भेव, आई सावळ्यात नाची. आई नामाचा अभंग, आई जनाईची ओवी, आई नामाचा अभंग, आई जनाईची ओवी, म्हातारपणात तिला मुलीसारखी जपावी, आई सावळ्यात नाची. आणि शेवटचं कडवं आहे. आई फणसाचा गरा, आई फणसाचा गरा, उन्हाळ्यात गार वारा, आई फणसाचा गरा, उन्हाळ्यात गार वारा, आई स्वाभिमानी नारा, आई वात्सल्याचा झरा, आई सावळ्यात नाची, आई सावळ्यात नाची. धन्यवाद. वा.